माझ्या.
या म- या नवरदेव या लवकर.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Sonali Hajare Rane. तर आजचा ब्लॉग असणार आहे दादाचा साखरपुडा. दादा येणार आहे अंतरळवरून, तळेखलला जाणार आहोत आम्ही. आम्ही पोशीरवरून डायरेक्ट तळेखलला जाणार आहोत. तर पाहूया कसं होणार आहे साखरपुडा. Bye bye. चला मित्रांनो, आता आम्ही चाललेलो आहोत साखरपुड्याला. बघूया कसं काय होतंय साखरपुडा, तुम्हाला नक्की सांगते. बाबा दादा, आपण कुठे चाललो आता? मामाच्या साखरपुड्याला. कुठे चाललोय? कुठे चाललो आपण? मामाच्या साखरपुड्याला. बोल, कुठे चाललोय? नाही बोल. चला मित्रांनो, आता आम्ही चाललेलो आहोत साखरपुड्याला. आमची वाट बघते गाडी आणि बाबू दादाला घेतलेला आहे आईसाहेबांनी. बघू बाबू दादा इकडे. हा हा, खाऊ ठेवला आईने.
किशन.
चला चला चला, आपली वाट बघते गाडी. बघू शकता मित्रांनो, आमच्यासाठी गाडी आलेली आहे आणि येऊन थांबलेली आहे रस्त्यावरती, जी आमची वाट बघते. इकडे थांबले गाडी.
Every time an idea is a better tomorrow's delivery is ensured.
हे आमचे भाऊ हाय कर, आणि आमचे पप्पा आणि बाबू दादा आलेला आहे साखरपुड्याला जाण्यासाठी तयारी करून.
Hassles are unlimited.
चला, आम्ही चाललो होतो साखरपुड्याला. चला, आता आम्ही निघालेलो आहोत पोशीरवरून साखरपुड्याला जायला. आमच्यासोबत बाबू दादा आहे, मामा आणि पाठीमागे पप्पा आहेत. चला, आपण आता निघालेलो आहोत.
चला मंडळी, आता आम्ही पोहोचलेलो आहोत तळेखल गावामध्ये. साखरपुड्याच्या मंडपाच्या समोरच आमची गाडी आलेली आहे. हे बघा.
तुम्ही उतरा इथं, चला. काका तुम्ही बसा. तू तू उतर सोनू, चल.
हा मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहे साखरपुड्याला. हाय बाबू दादा आणि पाठीमागे मंडप आहे. आमची गाडी पार्किंगसाठी गेलेली आहे. हाय कर हाय, हाय कर हाय.
आता जवळपास साडेबारा वाजत आले आहेत आणि तेव्हा पाहुणे यायला सुरू झाले.
फोन बिन काय बंद आहेत का तुमचं? आम्हाला फोन करायचं काय बंद केलं तुम्ही? आता भेटी भेटी लागली असेल ना?
फोन काय टाइमच भेटत बिझी येते लागले, टाइमच भेटत.
ते मामांची एखादी आठवण यायला पाहिजे ना.
मामांची आठवण येते हो.
मग येतो.
बघा तुम्ही पाहुणे.
बाकी मजेत ना? बरी आहे ना? हो.
मजात हो.
त्या दिवशी आलो तेव्हाच आठवण केली म्हणलो पोर इथंच दिलेली म्हणलं इथं आले.
कधी झालं तू? भरपूर वेळ झाला आम्हाला येऊन.
पाहिजे पाणी त्यांना.
करवलं या. हम्म येतो. मी मगाशी आलो, भरपूर वेळ झाला. हा पप्पा आहेत, भाऊ आहे. जा पुढं बसते बघ. कोण ग? काय बोलता? बाबू आहे, दादाला ठेवून बस तिथे. नको का? ती बसते काय? कुठे बाबू आता?
आलेल्या सर्व पाहुणे मंडळीला एक नम्रतेची विनंती आहे की कृपया मांडवामध्ये बसून घ्या, म्हणजे कार्यक्रमाला लगेच सुरुवात करता येईल.
इकडं लग्न नाही का राहतात ना, लग्न नाही राहिला आमच्या तिकडं नवरदेव तिकडं
सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. या ठिकाणी या साखरपुडा समारंभासाठी उपस्थित सर्व पाहुण्यांचे आमच्या चिराटे परिवारातर्फे व ग्रामस्थ मंडळ तलेखल तर्फे सहर्ष स्वागत.
मुलीचे मामा मुलीचे मामा मुलीला घेऊन कार्यक्रमाच्या ठिकाणी उपस्थित व्हा. मुलीकडून मामाने लवकरात लवकर मुलीला घेऊन यायचं आहे. मुलाकडनं एक व्यक्ती टिळा लावण्यासाठी असतील त्यांनी इथे उपस्थित व्हायचं आहे. चला मुलीचे मामा मुलीला घेऊन कार्यक्रमाच्या ठिकाणी उपस्थित व्हा. सर्व महिला यांनी या मंडपामध्ये स्थानापन्न व्हायचं आहे. आजूबाजूला उपस्थित असलेली सर्व पाहुणे मंडळी तसेच ग्रामस्थ यांनी सर्वांनी या मंडपामध्ये स्थानापन्न व्हा. चला मुलीचे मामा. मुलीचा जन्म हा दोन कुळात घोषित केला गेलेला आहे आणि या विधीला विवाह विधी लग्न सोहळा असं नाव आहे. आणि या विवाहाच्या अगोदर छोटे छोटे मंगलमय कार्यक्रम केले जातात. त्यातील पहिला कार्यक्रम दोन्ही बाजूनी पसंती पूर्ण करून लग्नाची बोलणी पक्की करणं, त्याला आपण बैठक म्हणतो, पण त्याला वांगनिश्चय असं नाव आहे. आणि या वांगनिश्चयानंतर साक्षीगंध जो टिळ्याचा कार्यक्रम केला जातो आणि या टिळ्याच्याच कार्यक्रमाबरोबर साखरपुडा उरकून घेण्याची आपल्याकडे नवीन रूढी पडलेली आहे.
साक्षीगंध साखरपुडा हा केलाच पाहिजे आणि का करावा, आणि या कार्यामध्ये विवाहाच्या वेळी तांदूळाचीच अक्षता का टाकली गेली, तर याच्यात पौराणिक कथा अशी आहे. बाजरी का टाकत नाही आपण, गहू का टाकत नाही, तांदूळच का टाकतो अक्षता म्हणून? तर तांदूळ ही जात भातापासून तयार होते आणि भात ही अशी वस्तू आहे, पेरली जाते एका ठिकाणी आणि एकवीस दिवसाचं रोमट्या झाल्यानंतर तिथून ती उपटली जाते आणि नांगरकी करून ती पुन्हा रोवली जाते आणि तिथं जोमानं वाढते. तसं एकवीस वर्षाची मुलगी झाल्यानंतर तिला जन्मकुळातून काढून स्वतःच्या कुळात लोटली जाते. आपल्याला माहित आहे, मुलाच्या कडून मुलाला स्वतःची उशी बदलायची गरज नाही, पण मुलीला स्वतःचं नाव बदलायचंय, स्वतःचं आडनाव बदलायचंय, स्वतःचं गावही बदलायचंय. आणि अशा ह्या नशीब परीक्षेच्या प्रसंगी धर्मग्रंथांचा आधार, मंत्रोच्चार याची अतिशय यांच्या पाठीची गरज आहे. आणि ब्राह्मण या नात्यानं माझ्या मंत्रोच्चारानं धार्मिक विधीला मी प्रारंभ करतो. स्वस्ति नो इंद्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति नो पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमि, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. यशवंत बलवंत कीर्तिवंत आयुष्यवंत नागाशपतिरासद सुमंगल दीर्घमायु. हातामध्ये तांदळाचे दाणे घ्या, हात जोडा आणि चौरंगाकडे आपली नजर ठेवा. श्रीमन महागणाधिपतेभ्यो नमो नमः. इष्टदेवताभ्यो नमो नमः. कुलदेवताभ्यो नमो नमः. ग्रामदेवताभ्यो नमो नमः. स्थानदेवताभ्यो नमो नमः. वास्तुदेवताभ्यो नमो नमः. माता पिता देवताभ्यो नमो नमः. कृपया नवरदेव मुलांनी लवकरात लवकर यायचं आहे. मुलीकडून मुलीच्या मामाने माझ्याकडे सुवर्णाची अंगठी दिलेली आहे, पण मुलाकडून सुवर्णाची अंगठी इथे आलेली नाही, ती इथे पाठवा. द्या तुमची अंगठी द्या.
या नवरदेवा या लवकर, डोक्यात टोपी, वडिलांना नमस्कार, बाकी सगळ्यांना नमस्कार. स्टेजवरील समाजात
खोली कोपऱ्याला येऊन बरं. तिथं खोलीवर आहे का कोपऱ्या?
देवतुल्य व्यक्ती वडील यांना नमस्कार करा. बाकी सगळ्यांना नमस्कार आपण स्टेजवर चढल्यानंतर सार्वजनिक हात जोडून करणार आहोत. नवरदेवा टोपी परिधान करा. चला या या. हरी ओम सहस्राक्ष. समाजाकडे तोंड करा, हात जोडा आणि उजवा पाय पाटावर घेऊन बसा.
अशीच ना उंगत नाही अशी उंगत नवरा त्यांना दंडन घातलं का मग?
आलं नाही. आम्हाला पण दे बाबा, आम्हाला पण. अ इकडे दे आम्हाला, आमच्या पोरीला दे. मा हात मान.
द्या पहिले पहिले आम्हाला द्या. बस बस.
I I I I I I I.
हम्म. राहू दे माझं.
चला आता इकडेच राहू दे.
आई आई
ए हिला दे, ये, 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 ये.
घेतले.
हो इकडे ये ना, त्यांना घ्यायला. आमच्या तर माझ्या गळ्याला कसा अगं उलट गाडीवर.
हात लावा फक्त आणि तुम्ही डोक्यावर हात ठेवा फक्त. इथे बघा समोर. बघा समोर. बघा समोर. झालं की झालं झालं झाला. इथे बघा समोर.
बघू शकता मित्रांनो, साखरपुडा झालेला आहे.
बघा इथे समोर. बघा समोर.
तर चला मित्रांनो, आता आम्ही घरी चाललेलो आहोत. साखरपुडा झालेला आहे संपन्न. तुम्ही पाहू शकता आमच्या गाडीमध्ये आहेत आमचे दादा आणि पप्पा सुद्धा आहेत पाठीमागे. आणि बाबू दादा आहे का नाही? चला बाय बाय. तर परत बाय बाय.